केवळ व्यवसाय नाही, तर आपणही काहीतरी समाजाचे देणेदार आहोत, या केवळ उद्देशातूनच द्वारकादास श्यामकुमार यांच्या पुढाकारातून आषाढी एकादशी निमित्ते 37 बसेसच्या माध्यमातून विनामूल्य 1500 ते 1800 वारकऱ्यांना पंढरीला पाठवण्यात आले. केवळ महाराष्ट्रातील किंवा मराठवाड्यातील नव्हे, तर सबंध देशातील अनेक नागरिकांची पंढरपूरच्या विठ्ठलाप्रती अगाध श्रद्धा आहे. दरवर्षी लाखोच्या संख्येने भाविक श्रद्धाळू पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी जातात. त्याच्या सेवेसाठी गेली 15 वर्षापासून द्वारकादास श्यामकुमार ग्रुपच्या वतीने मोफत बस सेवा व अल्पोपहार सेवा केली जाते. महाराष्ट्राचे महावस्त्र दालन द्वारकादास श्यामकुमार यांच्या पुढाकारातून आषाढी एकादशी निमित्ते 5 जुलै 2025 रोजी वारकऱ्यांना लातूर, छत्रपती संभाजीनगर, उदगीर, अंबाजोगाई, अहमदपूर येथून 37 बस सेवेच्या माध्यमातून विनामूल्य 1500 ते 1800 वारकऱ्यांना पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी पाठवले. या कार्यक्रम प्रसंगी द्वारकादास श्यामकुमारचे संचालक तुकाराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वारकऱ्यांचा यथोचित सत्कार करून प्रवासासाठी ब्लँकेट, अल्पोपहार, पाण्याची बॉटल सोबत देण्यात आली. तुकाराम पाटील मित्र मंडळाचे निलेश राजमाने यांनी मनोगत प्रसंगी द्वारकादास श्यामकुमारच्या वतीने घेण्यात आलेल्या अनेक उपक्रमाबद्दल माहिती देऊन वारकऱ्यांना प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नॅचरल शुगरचे संचालक बीबी ठोंबरे साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून लातूरचे अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, लातूर सिटीचे डीवायएसपी रणजित सावंत, दशरथ अण्णा जाधव पाटील, डॉक्टर सुधीर फत्तेपूरकर, डॉक्टर सतीश देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. तुकाराम पाटील मित्रमंडळाचे श्रीकांत हिरेमठ, निलेश राजमाने, सच्चिदानंद ढगे, सुदाम पवार, राजू पाटील, कैलास मंत्री, ॲडव्होकेट दासराव सिरुरे, वनिता काळे, संदीपान माने, बालाजी जाधव, जीवनजी जाधव, मिथुन दिवे, रागिनी यादव, पत्रकार इस्माईल शेख, पत्रकार आसिफ सय्यद, प्रमोद भोयरेकर, अनंत सूर्यवंशी, आसिफ शेख या सर्व बांधवांनी वारकऱ्यांना शुभेच्छाही दिल्या.
एवढी सेवा केली, इतका आनंद वाटतोय की असं वाटतंय की आम्हाला देवच अवतरले असं वाटतंय. पांडुरंग आले का काय की असं वाटतंय मला.
वारकरी संप्रदाय हा खऱ्या अर्थानं मानवधर्म जपणारा असा हा संप्रदाय आहे. आज त्याच माऊलीच्या वारीमध्ये समाविष्ट होण्याच्या दृष्टीनं द्वारकादास श्यामकुमार या संस्थेचे सर्वेसर्वा तुकाराम पाटील साहेबांच्या आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपणा सर्वांसाठी वारीची व्यवस्था आणि त्याचा शुभारंभ करण्यासाठी.